आलं खात असाल तर थोडा वेळ काढून नक्की ऐका, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, भारतीय स्वयंपाकघरामध्ये आल्याला खूप महत्त्व आहे. आल्याची चव जरी तिखट असली तरी ते आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आणि पचनास हलके असते. योग्य प्रमाणात आपण आल्याचा उपयोग केल्यास शरीरासाठी ते अत्यंत गुणकारी ठरते. आलं किंवा आल्याचा रस हे मानवी शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे. तर मित्रांनो, आज आपण आल्याचे आपल्या शरीरावर होणारे फायदे कोणकोणते आहेत हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, मित्रांनो, कफ आणि खोकला यावर आलं हे गुणकारी ठरू शकते. आल्याचा रस, मध व हळद एकत्र घेतल्यास कफ व खोकला यावर आराम मिळतो. सर्दीसाठी आलं घातलेला काढा अत्यंत गुणकारी ठरतो. नंबर 2, मित्रांनो, पचनक्रिया सुधारवण्यासाठी आलं हे खूप गुणकारी ठरू शकते. शरीरातील पचनक्रिया सुधारवण्यासाठी आलं फारच लाभदायक ठरतं. आलं खाल्ल्याने तोंडात लाळ जास्त प्रमाणात होते व त्यामुळे पोटात हायड्रोक्लोरिक ॲसिडचे सिक्रेशन खूप चांगलं होतं. त्यामुळे पचन चांगलं होतं आणि पोटाचे अनेक विकार कमी होण्यास मदत होते. नंबर 3, मित्रांनो, कोलेस्ट्रॉलचे प्रमाण, आलं जर आपण सेवन केलं तर कोलेस्ट्रॉलचं प्रमाण हे कमी होऊ शकतं. ज्या व्यक्तींना कोलेस्ट्रॉलचा त्रास आहे त्यांनी आलं खाणं फारच फायदेशीर ठरेल. आलं खाल्ल्याने रक्तात गुठळ्या होत नाहीत, रक्तप्रवाह सुधारण्यास मदत होते. त्यामुळे हृदयविकार असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या आहारात आल्याचा समावेश नक्की केला पाहिजे. नंबर 4, मित्रांनो, संधिवातावर आलं हे अत्यंत उपयुक्त ठरू शकते. आल्याचे वाटण करून त्याचे लेप सांध्यावर लावल्यास सुजन कमी होऊन वेदना कमी होतात. नंबर 5, त्वचारोग बरे करण्यास आलं हे आपल्यासाठी फायदेशीर ठरू शकते. आल्याचा रस त्वचेवर लावल्यास सर्व प्रकारच्या त्वचेचे आजार कमी होतात आणि आपली त्वचा निरोगी राहण्यास मदत होते. नंबर 6, त्याचबरोबर मित्रांनो, कॅन्सरवर आलं हे खूप उपयुक्त आहे. कॅन्सरसारख्या भयानक आजारावर देखील आल्याच्या रसाचा उत्तम परिणाम आपल्याला मिळतो. आल्याच्या नियमित सेवनाने कॅन्सर वाढणाऱ्या पेशींचा नाश होतो. नंबर 7, डोकेदुखीवर आलं हे अत्यंत लाभदायक ठरतं. आल्याचे वाटण करून डोक्यावर लेप लावल्यास डोकेदुखी बंद होते. दात किंवा दातदुखीवर आले हे दातात धरल्यास दातदुखी ताबडतोब बंद होऊ शकते. नंबर 8, मित्रांनो, स्त्रीरोग संबंधित समस्या दूर होण्यासाठी आलं हे मदत करू शकते. स्त्रियांमधील येणाऱ्या मासिक पाळी दरम्यान होणाऱ्या समस्या दूर करण्यासाठी आल्याचा खूप मोठा उपयोग होऊ शकतो. नंबर 9, श्वसन विकारावर आराम मिळवण्यासाठी आलं हे फायदेशीर ठरू शकते. थंडीमध्ये किंवा पावसाळ्यात आपल्या आहारामध्ये आल्याचा समावेश अत्यंत गरजेचा आहे. सर्दी, जुना खोकला यासाठी आल्याचा रस किंवा आल्याचा काढा फार उपयोगी ठरू शकतो. नंबर 10, पोटाच्या विकारावर गुणकारी आला आहे. अपचन, पोटात गॅस धरणे, उलटी, पोट साफ न होणे इत्यादीसाठी जेवणापूर्वी 5 ग्रॅम आल्याचा तुकडा मीठ लावून चावून खाल्ल्यास आराम मिळतो. आल्यात कॅरोटीन, थायमिन आणि क जीवनसत्वे आहेत. आलं उष्ण असल्याने उन्हाळ्यात कमी खावे.
तर मित्रांनो, हे होते आले खाण्याचे फायदे. मित्रांनो, हे फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला वरील सांगितलेले काही आजार असतील, काही समस्या असतील तर तुम्ही तुमच्या नित्य आहारामध्ये तुम्ही आल्याचा समावेश करू शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.